मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण महाटेट परीक्षेसंबंधी काही माहिती घेतली होती. त्यामध्ये आपण अभ्यास विषय जे या परीक्षेमध्ये आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत त्याचा विचार केला होता. या व्हिडिओमध्ये आपण या परीक्षेसाठी आपल्याला जो काही अभ्यासक्रम विहित केलेला आहे तो आपण पाहणार आहोत. यापूर्वी ज्या परीक्षा झाल्या त्यासाठी जो अभ्यासक्रम होता आपण त्या आधारे आपल्या अभ्यासक्रमाची माहिती घेणार आहोत. तर इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजे प्राथमिक स्तर, यालाच पेपर फर्स्ट आपण म्हणतो. तर त्यासाठी आपल्याला भाषा एक व भाषा दोन हे दोन अभ्यास घटक असणार आहेत. तर या परीक्षेसाठी खालील गटाप्रमाणे आपल्याला भाषा एक आणि भाषा दोन हे विषय निवडता येतात. जर भाषा एक आपली मराठी असेल तर आपली भाषा दोन ही अनिवार्यता इंग्रजी असेल. जर तुम्ही इंग्रजी ही भाषा एक म्हणून निवडली तर तुमची भाषा दोन मराठी असेल. जर उर्दू तुमची भाषा एक असेल तर तुम्हाला भाषा दोन म्हणून मराठी किंवा इंग्रजी निवडता येईल. आणि त्याचप्रमाणे बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड आणि हिंदी यापैकी जर कोणती तुमची भाषा एक असेल, प्रथम भाषा असेल तर मराठी किंवा इंग्रजीपैकी एक तुम्ही दुसरी भाषा म्हणून निवडू शकता. आलं लक्षात? तर आता आपण पुढे पाहूया. आता या ठिकाणी पहा, इयत्ता पहिली ते पाचवीला असलेला अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम हाच या दोन्ही भाषांसाठी आपल्याला असणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा तिसरा विषय आहे या पेपर फर्स्टसाठी. तर या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र या संबंधी सहा ते अकरा वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन आणि अध्यापन प्रक्रियेसंबंधीचे असणार आहेत. तर आपला जो भर असणार आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या घटकासंबंधी, तर शैक्षणिक मानसशास्त्र सहा ते अकरा वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या जी काही अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया आहे त्यासंबंधी आपल्याला प्रश्न विचारण्यात येतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यांच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असतो त्या पेपरमध्ये. तसेच विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असतो. तर या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयासाठी अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रमावर आधारित सध्या राज्यात सुरू असलेला विहित पाठ्यक्रम लागू असणार आहे. त्यानंतर चौथा अभ्यास विषय आहे गणित. तर गणित विषयाशी संबंधित जे प्रश्न आहेत ते गणितातील मूलभूत संबोध जे असतील, त्यानंतर तार्किकता, समस्या निराकरण व गणित विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान हे महत्त्वाचं आहे. तर या मुद्द्यावर आधारित असतील. तर गणित विषयाची जी व्याप्ती आहे ती पहिली ते इयत्ता पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमावरील असेल. त्यानंतर पुढचा जो विषय आहे तो आहे परिसर अभ्यास. परिसर अभ्यास विषयाशी संबंधित प्रश्न हे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण या विषयातील जे काही मूलभूत संबोध असतात या विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या मुद्द्यांवर आधारित असतील. परिसर अभ्यासाची व्याप्ती देखील पहिली ते पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमानुसार असेल. मात्र पुनर्रचित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार बारा मध्ये पहिली व दुसरीला स्वतंत्रपणे परिसर अभ्यास हा विषय नाही. परिसर अभ्यास हा विषय प्रथम भाषा व गणित या विषयामध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. इयत्ता तिसरी ते पाचवीचा प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चार मधील इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान या विषयाचा पाठ्यक्रम या अभ्यास विषयासाठी म्हणजेच परिसर अभ्यासासाठी असणार आहे. आता या सर्वच अभ्यास घटकांची जी काठिण्य पातळी आहे त्यासंबंधी काय म्हटलेलं आहे, तर वरील सर्व विषयांच्या इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. आता संदर्भ जे अधिकृतपणे सांगितले आहेत ते म्हणजे प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम व पाठ्यक्रम, आपल्याला त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम व पाठ्यक्रम आणि संबंधित विषयाची राज्य शासनाची विहित केलेली प्रचलित इयत्ता पहिली ते दहावीची पाठ्यपुस्तके. ही परीक्षा पहिली ते पाचवीसाठी होणार आहे आणि या ठिकाणी अधिकृतरित्या संदर्भ सांगितलेला आहे संबंधित विषयाची राज्य शासनाची विहित केलेली प्रचलित पहिली ते दहावीची पाठ्यपुस्तके. म्हणजेच आपल्याला आपल्या अभ्यासाची व्याप्ती या परीक्षेसाठी वाढवावी लागणार आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेलच. आता या परीक्षेसाठी आपण कोणते संदर्भ वापरावेत ज्यायोगे आपल्याला कमी वेळात, म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर साधारणतः दोन महिने आपल्याला मिळणार आहेत, त्यामध्ये आपला इतर काही कामासाठी वेळ जाणार आहे आपल्या ठरलेल्या गोष्टींसाठी किंवा आपण जे काही काम आता सध्या करत असू त्यासाठी, म्हणजे आपल्याला दोन महिन्यामध्ये देखील फार कमी अवधी पूर्ण वेळ अभ्यासासाठी मिळणार आहे. तर त्यासाठी मग आपण जे या ठिकाणी त्यांनी सांगितलेले संदर्भ आहेत अधिकृत, त्याचबरोबर आपल्याला काही इतर संदर्भ ज्यायोगे आपल्या अभ्यासाला दिशा मिळेल आणि कमी वेळात आपला अभ्यास देखील चांगला होईल आणि आपल्याला यश मिळेल, तर त्याचा व्हिडिओ आपण पुढच्या भागामध्ये करूयात. धन्यवाद.